मित्रांनो नमस्कार. जेव्हा काश्मीर जायचं ठरवलं तेव्हा विचार केला की काश्मीरमध्ये सफरचंदाची फळं पाहिजेत, पण बऱ्याच जणांनी सांगितलं की आता सफरचंद संपलेला असतो आणि फुलांची रास असते आणि ते आकर्षण माझ्या मनामध्ये कायम होतं. तरीही एक सफरचंद मी तुम्हाला झाडाला लागलेला दाखवणार आहे आणि सफरचंदाबद्दल थोडीशी माहिती मी देणार आहे. हे लागलेलं सफरचंदाला फळ मस्त आकर्षण आहे. एकच शिल्लक राहिले, बाकी सगळे फुलं लागलेली आहेत. निघतानाच मी म्हटलं होतं की सफरचंदाची बाग कशी असते पाहायला पाहिजे. हे लागलेले सफरचंद मस्तपैकी आहेत. घ्यावं आणि खाऊन तोडू तोडावं खावं, इतके मस्त सफरचंद लागलेले आहेत. तरीही तुम्हाला सांगतो, ही आत्ता खऱ्या अर्थाने फुलांची रास आहे. ॲपल व्हॅली या ठिकाणाचं नाव आहे आणि मस्तपैकी हे लोक टेबल टाकून ॲपलच्या झाडाखाली, ॲपलच्या फुलाखाली मस्त चायपानाचा कार्यक्रम घेत असतात. रमणीय, प्रेक्षणीय, पाहत राहावं, भारतभूमीला वंदन करावं असं हे ठिकाण आहे. आमच्या मंगलताई आहेत, डाव्या बाजूला विद्याताई आहेत, अनिताताई आहेत, पटकुरेताई आहेत, पटकुरे सर आहेत. ही सगळी टीम आमच्यासोबत गेली सहा दिवसापासून रमते आहे. हे आमच्या मातोश्री मस्तपैकी सगळ्यांना नमस्कार करत आहेत. खूप मजा आहे. खरं तर आयुष्यामध्ये यावं आणि केरळ आणि महाराष्ट्र आणि काश्मीर पाहत राहावं, काय नाही भारत देशामध्ये. म्हणून तर आम्ही भारत माता, आमच्या मायभूमीला भारत माता असं म्हणत असतो. वंदन आहे या भूमीला, जन्म घ्यावा आईच्या पोटी आणि जग फिरत असताना भारताचं भारताला वंदन करावं, एवढी अशी मायभूमी आमची पवित्र आहे. आणि वंदन करताना केरळचा निरोप उद्या संध्याकाळी घेणार आहोत. हा सगळा मोसम आहे एप्रिल महिन्याचा. महाराष्ट्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एप्रिल महिन्यामध्ये कडक ऊन असतं आणि हेच वातावरण काश्मीरमध्ये हे एप्रिल आज नऊ तारीख आहे, म्हणजे किती फरक आहे. जिकडे जावं तिकडं परंपरा, रीती रिवाज, संस्कृती अशा विविधतेने नटलेला हा माझा महारत भारत देश आहे आणि या भारत देशाला मी वंदन करतो आहे. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, रिपोर्टर, Lokhit Maharashtra, समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोक विकास मंच.